तर फ्रेंड्स, तुम्ही tattoo तरी बघितलाच असाल. Tattoo ही जन्मभर अंगावरती राहणारी गोष्ट आहे. त्यासाठी थोड्याशा पैशाचा विचार करू नका, कारण आजकाल यूट्यूबवरती शिकलेले आणि जत्रेत tattoo काढणारे लोक जास्ती पैशाच्या लालसेने दुकान घालत आहेत. यूट्यूबवरती शिकलेले लोक एक थोड्या आपल्या घरातल्यांवरती, मित्रपरिवारांवरती टॅटूज एक्स एक्सपेरिमेंट करतात आणि त्याच्यानंतर शॉप घालतात. पण त्यांना माहीत नसते की नेकवरती कोणत्या प्रकारचं निडल वापरावं, हातावरती कोणत्या प्रकारचं निडल वापरावं, कोणत्या डिझाईनला कोणत्या प्रकारचं निडल वापरावं, कोणत्या स्किनवरती कोणत्या प्रकारचं निडल वापरावं किंवा किती कोणत्या स्किनवरती किती डेप्थ निडल जायला पाहिजे हे त्यांना माहिती नसते. त्याच्यामुळे असे स्किन डॅमेज व्हायचे कामं होतात किंवा टॅटूमध्ये बरोबर फिलिंग होत नाही. कधी कधी तर टॅटूमध्ये फार ओव्हर फिलिंग होते, मग त्याच्यामुळे तुम्हालाच त्याचा त्रास भोगावा लागतो. Tattoo शॉपवाला काय एकदा tattoo काढणार आणि सोडून टाकणार, पण तुम्हाला तो त्रास जन्मभर होणार. तर असं करण्याआधी पैशाचा विचार करू नका आणि कधीही tattoo शॉपमध्ये जाताना tattoo शॉप व्हेरीफाय करून नंतरच जावा की त्यांचे रेटिंग काय आहेत, त्यांच्याकडे कसं काम होतं आहे, त्यांचे प्रोफाईल चेक करा. त्यांच्या प्रोफाईलवरती काढलेले tattoo शक्य शक्यतो tattoo त्यांचे स्क्रीनशॉट घेऊन पाहिजे तर थोडंसं स्क्रोल करून बघा की बाबा कुठं त्यांचे स्किन वगैरे फाटलेली आहे का कस्टमरांचे, तर तुम्हाला प्रॉपर नॉलेज येईल त्याचं. आणि इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.